विशेष मराठी कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे अर्धा किलो पीठ. एका शहरात एक अफाट संपत्तीचा धनी व्यापारी राहत होता. एके दिवशी त्याला त्याच्या मालमत्तेचा हिशोब मोजायचा होता, म्हणून त्याने त्याच्या मुनीमला बोलावून त्याच्या संपूर्ण मालमत्तेचा तपशील देण्याचे आदेश दिले. आठवडाभरानंतर लेखाधिकारी तपशिलासह सेठच्या सेवेत हजर झाले आणि म्हणाले, सेठजी, थोडक्यात सांगायचे तर तुमच्या सात पिढ्या काहीही न करता बसून खाऊ शकतात. याचा अर्थ आपली आठवी पिढी उपासमारीने मरेल अशी भीती सेठजींना वाटू लागली. चिंता आणि तणावामुळे भूक मरून गेली होती. काही दिवसातच तो क्षीण झाला. सेठानीने त्याला एका साधूकडे जाण्याचा सल्ला दिला. सेठ थेट संत समागमात गेले आणि म्हणाले की कृपया काहीतरी उपाय सुचवा, जेणेकरून मला अधिक संपत्ती मिळेल आणि माझ्या पुढच्या पिढ्या उपासमारीने मरणार नाहीत. संताने समस्या समजून घेतली आणि सांगितले की त्याचे समाधान खूप सोपे आहे. वस्तीच्या शेवटी एक वृद्ध महिला राहते, एकदम गरीब. तिच्याकडे कमावणारे कुणीही नाही आणि ते तसे करण्यास सक्षमही नाही. तिला फक्त अर्धा किलो पीठ दान करा. जर तिने दान स्वीकारले तर तुम्ही इतके पैसे कमवाल की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सेठ यांना खूप सोपा उपाय मिळाला. त्यांच्यात धीर कुठे होता? घरी पोचल्यानंतर ते आपल्या नोकरासह वृद्ध महिलेच्या झोपडीत एक क्विंटल पीठ घेऊन गेले. म्हातारी आजी म्हणाली, बेटा, माझ्याकडे पीठ आहे, मला ते नको आहे. सेठ म्हणाले, तरीही ठेव. म्हाताऱ्या आजींनी त्यांची विनंती मान्य केली नाही. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, क्विंटल नाही तर अर्धा किलो पीठ ठेव. म्हातारी आजी म्हणाली, माझ्याकडे आज खायला अर्धा किलो पीठ आहे. सेठ म्हणाले, मग उद्यासाठी ठेव. म्हातारी आजी म्हणाली, उद्याची काळजी मी आज का करू? नेहमी जशी व्यवस्था होते तशी उद्याही होईल. सेठचे डोळे उघडले होते. एका गरीब वृद्ध महिलेला उद्याच्या खाण्याची चिंता नाही आणि अमाप संपत्ती असूनही आठव्या पिढीच्या काळजीत मी बेकारच आजारी पडलो. माझ्या काळजीचे कारण निरर्थक होते. शिक्षा. उद्याची चिंता आज का करावी? उद्याच्या चिंतेत आजचा दिवस का घालवावा? ईश्वरावर विश्वास ठेवा. ज्याने आजची सोय केली त्याने उद्या देखील काहीतरी केलेच असेल.